इथं केसेसचा केसेस बघणारे हे साहेब आहेत. ते दुसरं आमच्या आस्थापना बघतात. आस्थापना म्हणजे पगार बिगार, सुट्ट्या, एन एची प्रकरणं ते ते बघतात. हे साहेब आहेत ते पुनर्वसनचे प्लॉट वाटायचं काम त्यांच्याकडे आहे, जमीनचं काम त्यांच्याकडे आहे. त्या साहेबांकडे संपादनाचं काम आहे. रेल्वे बिल्वेला रस्त्याला जी जागा लागते ना, ते संपादनाचं वगैरे ते बघतात. हे साहेब पोलीसवाले आहेत, हे लोकांना जेलमध्ये वगैरे टाकतात. दारूबंदीच्या केसेस बिसेस असतात ना, ते यांच्याकडे येतात. इथे काय नायब तहसीलदार मॅडम आहे, त्या गेला सुट्टीवर आहे. आणि इथे रेकॉर्ड रूम आहे आमच्या आतमध्ये. इथं सगळं जुनं रेकॉर्ड आहे. इथं रेकॉर्ड रूम आहे. या जुन्या आता हे दोन हजार आठ नऊच्या केसेस आहेत.
पोरं पोरं
हम्म कसं कपाट आहे आमचं. हे बघ, एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट
हो सर.
पगार बिल आहे
या आता हे पूर्ण हे जे जेवढं ते हे आहे ते किती वर्ष अगोदरपासून आहे ते? अगोदरचं एकोणीसशेच्या अगोदरपासून का आता?
हे. हा एक आता हे काय एकोणीसशे बासष्ट त्र्याहत्तर, एकोणीसशे बासष्ट त्र्याहत्तर इथं आहे. हे जे आहे ते एकोणीसशे अठराशे एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार पंधरा. हे जेव्हापासून हे ऑफिस झालं तेव्हापासूनचे काही काय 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 रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. इकडे असतील हे अशा वेगवेगळ्या फाईल असतात. आता या अपील केसेस होत्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या, त्याच्या केसेसचे निकाल आहेत. हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचे आहेत, हे दोन हजार सालचे आहेत, हे दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवचे आहेत. पण जर तुम्ही तस झालेलं सगळं पूर्ण झालं की रेकॉर्डला आहेत. तहसील ऑफिसमध्ये जे आहे ते अठराशे पंच्याऐंशी पासूनचं रेकॉर्ड आहे. कधी
अठराशे पंच्याऐंशी.
ते जन्माच्या नोंदी आहेत जुन्या, त्याच्यावरनं कुठल्या जातीचा कोण कधी जन्मला वगैरे ते नोंदी आहेत. किंवा पूर्वी पोलीस पाटीलांनी हे नोंदी घ्यायचे गावात, ह्याला मुलगा झाला, नाव ठेवले रम्या बिम्या, ते नाही, ते तहसील ऑफिसमध्ये.
ते सगळं असतं का सर इथं?
हे आमच्याकडच्या केसेस ज्या असतात ना, केसेसचं दप्तर सगळ्या असं जुनं सगळं दप्तर आहे आमच्याकडे, वेगवेगळं केसेसचे वेगवेगळे आहेत.
ते केसेचं दप्तर आहे.
ते पण तसंच आहे गट्टा. हां जाईल तिकडे सरकेल थोडा थोडा. ते पण तसंच आहे, एको एकोणीसशे ब्याण्णव वगैरे असे वेगवेगळे अपील आहेत. एक्क्याण्णव.
अरे हक्काच्या नोंदी म्हणून.
चांगलं आहे ना कपाट हे?
आम्ही फर्स्ट टाइम
फर्स्ट टाइम बघताय का?
समाजातलं हे एक व्यक्ती भेटली आणि त्यावेळेसपासून कुठलीही अडचण आली मनापासून आम्ही त्यांच्याबद्दल सारखं म्हणत असतो. कुठल्याही विषयासाठी आईवर नितांत प्रेम करणारे व्यक्ती मी पाहिले, वडील सगळ्या ह्यांच्यावर, विशेषतः मी आईचा उल्लेख करेन, कारण मला माहित आहे मी त्या काळात त्या सगळ्या प्रसंगातून त्यांच्याबरोबर गेलो.
आई वडील.
मुलांवर असेल, सगळ्या घरातल्या सगळ्या टीमवर असेल, म्हणजे हे सगळं करताना आपल्या समाजाची सुद्धा कितीतरी प्रगती होईल असा मनोमन असणारा माणूस आणि खरा नामदेव. मी ना देवासारखा का म्हणेन, कारण देवालाच वाटत असेल की आपल्यातली लोक मोठी व्हावी आणि ते नुसती मोठी होऊन तिथंच नाही, ती दुसऱ्याला दाखवताना त्यांच्यात अजून ज्यांनी बघितलं नाही त्या लोकांना कळावं की बाबा असे सत्कार होत आहेत, अशी सगळी माणसं ह्या प्रांत साहेबांच्या इतर सगळ्या कार्यालयात येतात, ही उद्या सगळी पिढी या ठिकाणी येऊन काम करता आली पाहिजेत अशी दुर्दम्य इच्छाशक्ती असणारे आमचे Namdev Bhosale मित्र ते हे असे उपक्रम घडवत आहेत. आपला संस्थेचं नाव शेव बरोबर ना, शेवराई संस्थेतर्फे हे सगळं बक्षीस वितरण वगैरे केलं जात असेल आणि त्याला सगळेजण तुम्ही सगळे मान्यवर हजर होता.
देवराय.
आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आता पुण्यासाठी रजा घेतो. धन्यवाद. मी फोन करतो, फोनवर बोलतो.